कोडार कम्युनिदास समितीतील दोन पदाधिकाऱ्यांनी स्वतःचे प्लॉट दुसऱ्या जागेवर दाखवून आयआयटी प्रकल्पाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप या संभाव्य गैरव्यवहाराबाबत सरकारनं तत्काळ चौकशी करावी अशी तीव्र मागणी कोडार गावातील एसटी समाजाकडून करण्यात आली आहे जमीन व्यवहारात पारदर्शकता राखण्यासाठी आणि कोणत्याही प्रकारचा गैरफायदा टाळण्यासाठी या प्रकाराची सखोल चौकशी आवश्यक असल्याचं नागरिकांचं मत आहे

जी थंच्या जवळ जवळ दोन किलोमीटर पैस तो सेटलमेंट दोन असा त्या जाग्याचे पस्तीस पस्तीस सत्तर हजार स्क्वेर करून पार्टिशन प्युटीशन करून आपलं नाव चढलेले आणि हे खर बेकायदेशीर असा आम्हाला खश्वासन घेताना सरकारक विश्वास घेताना कन्सर्ट डिपार्टमेंटात विश्वासात घे असाना त्याने काम जे केले असा सरकारा कडेन आमची मागणी असा की जाता तिथल्या बेगिनाचे बेगीन हेन्क्वारी बसवची आणि हे पार्मिशन म्युटेशन जे केले हे पार्मिशन म्युटेशन त्यांनी ते रिवोव्ह करचे अशी सरकारा कडेन मागणी असा आणि जे आय आय टी प्रकल्प तो तो प्रयत्न तो खंय ना खरतरी याच कारण आपल्या जमिनीच व्हॅल्यू वाढवून केला काय असं आमकां खंय ना खरी दुबव असतो पैसे भरतले त्या वेळ ते प्लॅन अजूनही मॉमेदार आसा

तर बाकीचे जे कमिटीज असतात ते कोणाकूच ते आउट करीनात किंवा ते कोणाक सांगपाक सोदी ना कारण आम्ही जे वेळार आमच्या हातून कमलनाथ जॅक्सन सेंटर जर मागले आठवड्या त्या वेळार ते कमिटीचे ते कोण दिवपाक रेडी ना ते इन्फॉर्मेशन इज नॉट अवेलेबल असे म्हणतात कितले शेअर होल्डर आहेत तुमच्या हातून ना आमचे एस टी लोकांचे त्यांच्या आज पर्यंत कोणाकूच शेअर होल्डर घेतलेलं ना जे आसा आणि त्यांनी गावकार जे सुद्धा आसा ते कमिटी जे आसा ते कमिटीन फक्त त्यांचेच फक्त सगळे गावकार ना तातून ना सगळे गावकार असले सुद्धा जरा त्यांना विश्वासात घेना म्हणजे थोड्यात अजून खबर ना की कमिटीन कोण असा किंवा अटर्नी कोण असा कारण ज्या वेळेला सुभाष रुतारा सरोवर प्रशांत गावकर पत्र तेव्हा सुभाष रुतारा म्हणले की तो अध्यक्ष आपल्याला तो बोलत असं ना पण आम्ही त्याच्या वेळेला पळले अंडर अटॅचमेंट मागले त्याच्या वेळेला अटर्नी म्हणून प्रशांत विष्णू गावकरांची सायन असा आणि दिलीप दिलीप पुणगावकर एक प्रेसिडेंट म्हणून असा आणि उदय आनंद प्रभू ट्रेजरर सो हा तो, तो ना काहीतरी गोळ झाला अपशांत दिसतो कोणी इलेक्शन मीन जातात कोण कशी करतात को ते ना इलेक्शन त्यांचे तेच करता आहे कोणा काय खबर असेल ना आज पर्यंत कोण खबर नाही पण नोटीस लिहूचित पडता नाही इलेक्शन ना पुणे ते तीस इन्क्वायरी करपाची आज अत्यंत करत असा आणि एक कशे पद्धतीने हा सर आमचे कुटुंबाचे गोळ झाला असा हे सरकारापर्यंत पावोवपाचा आमचा प्रयत्न असा आम्ही कष्टकरी लोक असा

प्रशांत विष्णू गावकर सुशांत विष्णू गावकर जशी आपल्या तशीच असा आणि हा जे दाखवता पार्टिशन पिटीशन आसता असतात प्लॅन चेंज करता सो खंय ना खंय तरी कायद्याचे उल्लंघन गेलें गेले आनी ताका लागून त्यांचे इन्क्वायरी करप हे अत्यंत गरजेचें असं ते पद्धतीन आमचे एस टी समाजाचे कश्टकरी लोकांचे जी त्यांनी जमीन केल्ली आसा असा प्लॉट ह्या आसा ज्या जाग्यार चिऱ्याची खण आसा चिरे त्यांनी काढलेले असा तुम्ही जर जाल्यार कल्टिव्हेशन कांयच ना आनी आमी जी चार लाख ब्यात्तर हजार जमीन जी पयशे भरलेले ते जमनीचे त्याने सत्तर हजार जे हंगासरले म्हणजे काडून चवदा हजार थंय ॲड केलेली असा ती आमकां म्हणजे ते रिवोव्ह करचे आनी आमकां शेतकरी लोकांक कश्टकरी लोकांक न्याय मेळचो इतलीच आमच्या सरकारकडे मागणी असेल